बातमी कोल्हापुरातनं. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणाला 28 नोव्हेंबरला वीरेंद्रसिंह तावडेवरती SIT आरोपपत्र दाखल करणार आहे. रणजित माजगावकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रणजित, काय माहिती मिळते या संदर्भातली?
ज्ञानदा, वीरेंद्र तावडे यांना अटक करून काही दिवसातच 90 दिवस पूर्ण होणार आहे आणि त्याच्या अगोदर कोर्टामध्ये आरोपपत्र दाखल होणं गरजेचं आहे. त्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी पुणे आणि कोल्हापुरातल्या वरिष्ठ वकिलांची मदत घेऊन हे आरोपपत्र तयार केलेलं आहे. या आरोपपत्रामध्ये महत्वाच्या बाबी आता समोर येणार आहेत, कारण वीरेंद्र तावडे यांचा कोल्हापूरशी घनिष्ठ संबंध होता आणि पानसरे हत्या प्रकरणाच्या वेळी सुद्धा ते कोल्हापुरामध्ये येऊन गेले होते. त्यामुळे त्यांनी अनेक ठिकाणी वापरलेल्या त्यांच्या ज्या गाड्या आहेत, त्यांचे ईमेल्स, त्यांची जी झडती घेतली त्यांच्या घराची, आश्रम शाळेची वगैरे, या सर्व ठिकाणाहून महत्वाची माहिती पोलिसांच्या हाती आलेली आहे. आणि आता 90 दिवस पूर्ण होण्या अगोदर हे दोषारोपपत्र दाखल करणं गरजेचं आहे. त्यामुळं आज पोलिसांनी ही सर्व कागदपत्र जमवून 28 तारखेला कोल्हापुरातल्या न्यायालयामध्ये हे आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहे. ज्ञानदा.
रणजित, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.